लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशीखडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, एक ते चौदा मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, आर के ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
खानापूर आटपाडीचे लोकप्रिय आमदार माननीय श्री सुहास भैय्या बाबर यांची जनमानसातील लोकप्रियता पुन्हा एकदा स्पष्ट झाली आहे. विटा शहरातील एका शाळेच्या भेटीदरम्यान घडलेला हृदयस्पर्शी प्रसंग सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. विट्यातील एका शाळेत मध्यंतराच्या वेळी आमदार सुहास भैय्या बाबर अचानक गेटवर पोहोचले. मुले बाहेर खेळत असताना सुहास भैय्यांना पाहताच शाळेतील लहानग्यांनी अक्षरशः आनंदाचा जल्लोष केला. काही मुलांनी तर आनंदाने किंचाळ्या फेकत सुहास भैय्यांकडे धावत येत त्यांचा हात हातात घेतला. क्षणात गेटसमोर मुलांची एकच गर्दी झाली आणि वातावरणात उत्साह, प्रेम आणि आनंद ओतप्रोत भरला. मोठ्या व्यक्तींच्या मनात असलेले स्थान तर वेगळं आहेच, पण लहान मुलांच्या मनात देखील सुहास भैय्यांविषयी असलेलं प्रेम आज सर्वांसमोर आले आहे. हे दृश्य पाहून आमदार जनता नातं किती हृदयाशी जोडलेलं आहे हे आणखी अधोरेखित होत आहे. हा संपूर्ण व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून हजारो लोकांनी तो शेअर केला आहे. लोकप्रियतेची हीच खरी पावती, जनतेच्या मनातली जागा. या हृदयस्पर्शी दृश्यातून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे की खानापूर आटपाडी मतदारसंघात सुहास भैय्या बाबर हे सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय आमदार आहेत.